Kick.
Welcome students. Today we are going to see a new topic. We are all together. Listen, repeat and enact. ऐका, म्हणा आणि हवभावासह सादर करा. This is a beautiful story and also A play. Play means एक नाटक आहे जे आपण स्टेजवरती प्रेझेंट करतो. त्याच्यामध्ये नाटकामध्ये काही डायलॉग्स असतात आणि डायलॉग्समध्ये काही कॅरेक्टर्स असतात, म्हणजे पात्र असतात. Which are these characters in this story? Birds, mice, hunter, these are characters. Okay, and this is a play. Let's see the play. हे नाटक. अ म्युझिकल सीन 1. या ठिकाणी एक सीन, पहिला सीन आहे आणि तो कसा आहे? म्युझिकल आहे. म्हणजे स्टेजवरती असं म्युझिक सुरुवातीला वाजतं आहे, असा पहिला सीन सुरू आहे. Let's see birds. या ठिकाणी फर्स्ट स्टेजवरती काही बर्ड्स येतात. They say, "We are birds, we fly together." आम्ही पक्षी आहोत, आम्ही एकत्र उडतो. टुगेदर म्हणजे एकत्र. या ठिकाणी पक्षी सुरुवातीला स्टेजवरती येऊन आपली ओळख करून देत आहेत. We are birds, we sing together. आम्ही पक्षी आहोत, आम्ही एकत्र गाणं म्हणतो. Free as the air, we fly here and there. Free as the air म्हणजे हवेप्रमाणे, फ्री म्हणजे मुक्तपणे आम्ही काय करतो? आकाशामध्ये इकडून तिकडे भरारी घेतो. अँड लिव्ज, आणि त्या ठिकाणी स्टेज सोडून जातात. म्हणजे पक्षी येतात, आपली ओळख करून देतात, स्पेशालिटी सांगतात आणि निघून जातात. नेक्स्ट, माइस. माइस म्हणजे उंदर. Mouse and mice, singular and plural. Mouse म्हणजे एक, माइस म्हणजे अनेक. We are mice, we run together. आम्ही काय आहोत? माइस आहोत. आणि आमची स्पेशालिटी काय आहे? We run together. आम्ही एकत्र धावतो. तुम्ही बघितलंय ना काही उंदरं एकत्र पळताना?
We are mice, we squawk together. आम्ही काय करतो? स्क्वॅक म्हणजे जो उंदराचा आवाज असतो ना, तो आवाज म्हणजे स्क्वॅक म्हटलेला आहे त्याला. We squawk together. Small but smart, here and there we dart. आम्ही काय करतो? स्मॉल आहे पण स्मार्ट आहे, म्हणजे आम्ही छोटे आहोत पण स्मार्ट, हुशार आहोत. Here and there we dart. Dart म्हणजे भटकणे. आम्ही इकडून तिकडे भटकतो, नेहमी भटकत असतात. अँड लिव्ज, आणि ते निघून जातात. नेक्स्ट, हंटर. हंटर म्हणजे कोण? शिकारी. आता या ठिकाणी शिकारी येतो आणि त्याची ओळख करून देतो. I am a hunter. मी कोण आहे? हंटर आहे. Beware of me. माझ्यापासून सावध राहा. Birds and animals, beware of me. पक्ष्यांनो आणि प्राण्यांनो, बिवेअर ऑफ मी, माझ्यापासून सावध राहा. I scatter this grain. Scatter म्हणजे विखुरणे, पसरणे, स्प्रेड. या ठिकाणी मी एक जाळं टाकून काय करून तुम्हाला पकडेन, म्हणजे I scatter this grain. Grain म्हणजे धान्य. मी धान्य टाकून काय करेल? तुम्हाला माझ्या ट्रॅपमध्ये अडकेन. And the spread this net, आणि नेट पसरेन. And then I will go away. बघा, मी नेट टाकेन आणि त्या ठिकाणी नेटच्या आतमध्ये काय टाकेन? ग्रेन्स टाकेल, धान्य टाकेल आणि काय करेन? मी लांब जाईन. When the birds come, जेव्हा पक्षी येतील, they'll land on the net. ते लँड होतील. लँड म्हणजे त्या ठिकाणी उतरणे. त्या ठिकाणी उतरतील या नेटवरती. And then they can't fly away. ते पुन्हा उडू शकणार नाहीत. Then I put them in a basket. मी त्यांना बास्केटमध्ये पकडून घेईन. And sell them in the market. हा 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 हा. सेल म्हणजे विकणे, मार्केट म्हणजे बाजार. त्यानंतर त्या बास्केटमधून नेऊन त्यांना बाजारात विकून टाकीन. अँड हा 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 म्हणजे पुन्हा तो काय करतो? मोठ्याने हसायला लागतो. अँड लिव्ज, आणि स्टेज सोडून जातो. या ठिकाणी तिन्ही कॅरेक्टर्सनी आपली आपली ओळख आणि आपली आपली स्पेशालिटी सांगितलेली आहे. आता सीन 2, प्रत्यक्ष प्लेला सुरुवात झालेली आहे या पेजवरती. नेक्स्ट पेजवरती बर्ड सेज. आता पक्षी काय म्हणतात बघा. Oh, see what we found. अरे बघा काय आपणाला दिसतंय ते, काय सापडले आपणाला. ग्रेन ऑन the ground, जमिनीवरती धान्य, ground and grain. Land on the net. आणि जेव्हा ते जवळ येतात तेव्हा त्यांना ते नेट दिसते.
Oh no, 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 अरे अरे अरे, this net we didn't see. He net तर आपणाला दिसलीच नाही. Who will help us now? Who will set us free? आपण आता त्या नेटमध्ये अडकलेलं आहे धान्य खाताना, आता आपणाला मोकळं कोण करील? Bird one, first bird काय म्हणतो बघा. Don't worry, don't cry. अरे नो प्रॉब्लेम, don't cry, रडू नका. There's something we can try. आपण काहीतरी प्रयत्न करू शकतो. If we all fly together, we can fly away. जर आपण एकत्र ताकदीनं उडलो तर आपण उडून जाऊ शकतो. We will take the net with us. Will take the net with us. आपण काय करू शकतो? हे जाळच आपण काय करू शकतो? उडवून नेऊ शकतो. Which the mice will nibble away. नंतर काय करतील? ही माईस निबल करतील म्हणजे कुरतडून टाकतील. बर्ड सेज, सर्व बर्ड्स म्हणतात, फ्लटर फ्लटर फ्लटर. फ्लटर म्हणजे फडफडणे, जोरात फडफडतात. ऑल टुगेदर, एकत्र ताकदीनं फडफडतात. Up in the sky, away we fly. आणि ते काय करतात? पूर्ण जाळं आपल्या ताकदीनं घेऊन जातात. आता एक बर्ड ताकद लावू शकला असता का? One bird cannot fly with a net, but they tried to fly away together. त्यांनी एकत्र जाण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं त्यांनी काय केलं? ते नेट उचलून नेऊ शकले. सर्कल अँड लिव्ह, आणि त्या ठिकाणी ते निघून जातात. सीन 3. आता सीन 3 सुरू होत आहे. Birds, mice, mice, do be nice. अरे उंदरांनो, आमच्यावरती दया करा. Here your friends together today. या ठिकाणी आज तुमचे मित्र आलेले आहेत. We are caught in the net, please set us free. आम्ही नेटमध्ये अडकलेलो आहे आणि प्लीज सेट अस फ्री, आम्हाला मोकळं करा. Nibble its strings away, म्हणजे निबल म्हणजे कुरतडणे. हां, nibble its strings away, strings म्हणजे दोरे. या नेटमधील जे धागे आहेत, दोरे आहेत, ते काय करून टाका तुम्ही? कुरतडून टाका. Mice says, sure dear friends, will nibble and bite. आम्ही काय करू? ते निबल करू आणि बाईट म्हणजे चावा घेणे, चावणे. चावा घेऊन ते निबल कुरतडून टाकू सर्व. Will tear away the net. Tear म्हणजे काय? फाडणे. आम्ही ते नेट फाडून टाकू. विथ ऑल our might, आमची सर्व ताकद लावून आम्ही काय करू? ते टिअर करून टाकू, फाडून टाकू. Nibble, nibble, nibble.
All together tear away the net, but don't touch a feather. त्यांनी काय केलं? निबल करून टाकलं एकत्रपणे येऊन, पण त्यांनी काय केलं नाही? Don't touch a feather. त्यांच्या पिसांना, पिसं जी पक्ष्यांची पिसं असतात, फिदर असतात, त्यांना मात्र त्यांनी काय केलं नाही? धक्का लावला नाही. On the next page, page number 34, the net is torn. Net मात्र आता काय झालेलं होतं? फाटलेलं होतं. The birds are free. आता पक्षी मोकळे झालेले आहेत. They are happy and so are we. आता पक्षी पण आनंदी आहेत आणि आम्ही पण आनंदी आहोत. Bird says, "Thank you, dear mice. We'll never forget you." आता ते thanks म्हणतायत कुणाला? उंदरांना, कारण त्यांनी मदत केलेली आहे. आम्ही हे लक्षात ठेवू. Will never forget. Forget म्हणजे विसरणे. नेव्हर फॉरगेट म्हणजे विसरणार नाही तुम्हाला. Mice says, "Welcome, dear birds. It was a small thing to do." Mice काय म्हणतात? तुमचं काय आहे? स्वागतच आहे. It was small thing to do. आमच्यासाठी ही छोटीशी गोष्ट आहे तुम्हाला मदत करणं. Birds fly away and mice run away. पक्षी उडून जातात आणि माईस पळून जातात. आता last scene, fourth scene, scene 4. Hunter came there. Where's my net? अरे, माझं नेट कुठं आहे? I need it so. मला त्याची गरज आहे. Did the birds take it? ते पक्षी घेऊन गेले का? Where did they go? अरे, कुठे गेले ते? Oh no, what this? अरे देवा, काय आहे हे? What do I see? हे मी काय बघतोय? Someone tore the net. कोणीतरी नेट फाडलंय. And set the birds free. आणि पक्ष्यांना मोकळं केलंय. Alas, alas, this word used to be sad situation. हे सॅड सिच्युएशनमध्ये काय केलं जातं? यूज केलं जातं. अलास म्हणजे या ठिकाणी दुःखी झालेला आहे. Sits down and cries. तो बसतो आणि रडू लागतो. Did you understand story? Thank you.